महाराष्ट्रातील सर्व मित्रांना नमस्कार आहे. आज पुन्हा एकदा एक नवीन रिझल्ट घेऊन मी आपल्या सर्वांच्या समोर आहे. आनंद या गोष्टीचा आहे की मी जो प्रण केलेला आहे किंवा माझ्या मुलांनी जो प्रण केलेला आहे की दोन हजार पस्तीस सालापर्यंत आपण या महाराष्ट्राला महाराष्ट्रमुक्त, कॅन्सरमुक्त करायचा, म्हणजे कॅन्सर मुक्त अभियान दोन हजार पस्तीस असं आपण त्या अभियानाला नाव दिलेलं आहे. दोन हजार एकवीस पासून मित्रांनो चार वर्षामध्ये दोन हजार प्लस लोक आज माझ्याकडे कॅन्सर मुक्त आहेत. मोठमोठाले हॉस्पिटल आहेत, त्यांनी काढून दिलं आणि सांगितलं की पंधरा दिवस मुदत आहे, एक महिना मुदत आहे, खाऊ पिऊ घाला, पाहुण्यांना बोलवा. अशी पेशंट आज आपण रिकवर केलेली आहे. आणि त्याच्यासोबत जे आपण मेडिसिन देतो स्वित्झर्लंडमधलं स्टेम सेल, तर या मेडिसिनचं म्हणजे फायदा असा आहे की ते दोनशे प्लस आजार क्लिअर करतं. म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये कॅन्सर असू द्या, H I V, T B, दमा, त्याच्यानंतर paralysis, heart damage, liver damage, kidney damage, dialysis असू द्या किंवा तुमचं आपण जे sugar, B P, migraine, thyroid, cholesterol, कोणताही आजार, हे सगळे टोटली आजार ते कायमस्वरूपी बंद करतं. माझ्याकडे किडनी पेशंट असतील कमीत कमी डायलिसिस बंद झालेले आज रोजी दीडशे एकशे साठच्या आसपास पेशंट आहेत ते. शुगरचे पेशंट चारशे पाचशे पेशंट आहेत ज्यांचे इन्सुलिन्स बंद झालेत, ज्यांच्या गोळ्या बंद झाल्यात, बीपीवाले तेवढेच आहेत. आणि आज मला सांगायला आनंद या गोष्टीचा वाटतो की मी पहिल्यांदा परिचय करून देतो तुम्हाला. ही जी व्यक्ती आहे आपल्या मोमेडियन समाजाचे आहेत, सरफराज आंबेकर म्हणून पैठणचे. तर यांचे मी आभार मानतो आणि पाय धरतो याच्यासाठी की ह्या त्यांची बहीण आहेत आणि यांना मित्रांनो किडनीचा प्रॉब्लेम आला होता. तर ह्या भावानं त्या बहिणीसाठी म्हणजे की आपली स्वतःची किडनी त्या बहिणीला ट्रान्सफर केली. त्याच्यानंतर त्यांची ह्या पेशंटची बहीण आहे, ते एक आलेले आहेत, ते त्यांचे मिस्टर आहेत, त्यांचे शेजारी आहेत पैठणमधले. आणि यांच्या भावाला मला वाटतं एक महिन्यापूर्वी तुम्ही मेडिसिन घेऊन गेले होते. त्यांचं नाव काय पेशंटचं?
अजीम आंबेकर. अजीम आंबेकर.
अजीम आंबेकर. तर त्यांचं क्रिएटिन लेवल त्यावेळेस होतं तेरा.
तेरा.
तुम्ही सांगा आता काय कंडिशन होते आणि काय नव्हते, एकदा तुम्ही सांगा.
एक दीड महिन्यापूर्वी भावाला आणलं होतं, त्यांचं क्रेटिन समजा तेरा पॉईंट होतं.
ओके.
त्यांना डायलिसिस सांगितलं होतं, डायलिसिस सुरू पण केले होते.
बर. बर बर.
मग नंतर जेव्हा आपल्याला हे माहीत झालं, आमच्या एक पाहुण्यांनी सांगितलं, त्यांना पण हे सेम प्रॉब्लेम होतं, डायलिसिस चालू होते.
बर.
पण ते इसाक पठाण.
इसाक पठाण. हम्म, आखेगाव.
हां, तर त्यांना खूप फायदा भेटला यांनी. मग त्यांनी तुरंत आम्हाला सांगितलं, आम्ही तुरंत येऊन सरांना भेटलो इथं आणि त्यांच्याकडून हे औषध घेतलं. तर आता सध्याची कंडिशन अशी आहे भावाची तर त्यांचा क्रेटिन सध्या सहा पॉईंटवर आलेलं आहे.
वा.
आणि जे पहिले अशक्तपणा होता एकदम, ते आता पूर्ण संपलेलं आहे.
तुम्ही म्हटले दोन दोन जण आम्ही धरून चालवायचो त्यांना.
हा हा पहिले आम्ही त्यांना घरातून समजा बाथरूमला जायचं तर दोन जण धरून घेऊन जायचे.
बर.
आता ते तसं काही नाही आहे, आता ते एकदम ओके आहे.
स्वतः स्वतः करतात.
हा, स्वतः येतात जातात, जेवण व्यवस्थित जाऊ राहिलं.
भूक वगैरे लागते? पहिले जात होतं जेवण?
नाही, जेवण अजिबात जात जात नव्हतं.
बर बर.
जेवण बघितलं का त्यांना उलटी यायची.
हम्म.
जेवण समोर आणलं का त्यांना उलटी व्हायची पहिले.
दीदी, आप क्या बोल रहे थे कि अ, वो जो आपके छोटे भाई है क्या वो?
हाँ हाँ, छोटे भाई है.
क्या तीन नंबर वाले?
हाँ, दूसरे हमारे छोटे.
कितने आपके फैमिली में मेंबर कितने हैं?
हम चार बहनें चार भाई हैं.
चार बहनें, चार भाई. ये कितने नंबर के हैं?
ये तीसरे नंबर वाले.
और वो?
वो दूसरे नंबर.
दूसरे नंबर वाले. अब सब आप एक साथ ही रहते हो? कितने जॉइंट फैमिली, कितने मेंबर है आपके?
अठारह नंबर है.
कितना?
अठारह.
अठारह मेंबर एक साथ रहते हैं. हर अ, एक की खुशी में, सुख दुख में शामिल रहते हो, बराबर है ना? ऐसा ही बोले आप.
आज दस साल से हमारे भाई मेरी इसी तरीके से दवाखाने से मदद कर रहे. हमारी पूरी फैमिली, हमारे जितने भी रिश्तेदार हैं, मामू, आंटी वगैरह सब मुझे आज तक इस मुकाम पर पहुंचाए. और आज ये मालूम होने के बाद आपकी दवा आज भाई ने मुझे जिद करके यहाँ पर लाया. दीदी, कल को जिंदगी क्या है हम नहीं मालूम कर सकते, मगर तुम चलो ये दवा ले लो. तो मैं भाई के इसरार पर यहाँ पर आई आपसे दवा लेने.
हम्म, और आपने आपने जो भाई को पहले अ, मतलब डेढ़ महीना पहले दवा ली थी तो क्या हालत थी उनकी?
हाँ, एक महीना मेरा भाई ऐसी तबीयत थी कि बस हम लोग दुआ में थे, हस्बुनल्लाह निअमल वकील, ये दुआ बस हम रात दिन पढ़ रहे थे. और डॉक्टरों ने कुछ भी नहीं गारंटी दिए थे, अभी तुरंत ऑपरेशन करना पड़ रहा, उतना इन्फेक्शन हो गया था उनको कि बस पेट में दर्द था और उल्टी थी. तो उतने टाइम हम जुमा के दिन उनको दवाखाने ले गए, एडमिट किए.
हम्म.
वहां से पूरा हफ्ता वो दूध में एडमिट रहे और वहां से हर एक रिपोर्ट किया डॉक्टर ने. फिर उसके बाद आप रिपोर्ट सब आने के बाद अच्छी आई. फिर बोले इन्फेक्शन बहुत ज्यादा है. उस पर पूरा हमारे भाइयों ने हिम्मत नहीं हारी, उस पर भी फिर दवा लिए.
हम्म.
और फिर उसके बाद डिस्चार्ज होने के बाद आपकी ये दवा का पता चला, तो वहां से आज माशाल्लाह एक महीना हो रहा ये दवा लेकर. ये दवा लेते लेते ऐसी तबीयत हो गई उनकी कि व्हील चेयर पे चलते थे वो, और ना खाना था ना कुछ नहीं, बस हम लोग दुआ करते हुए लाते थे और ले जाते थे. और उसके बाद आज माशाल्लाह ऐसी तबीयत है उनकी कि वो खुद डायलिसिस के बाद हमको छोड़कर गाड़ी में बैठ जा रहे और बोल रहे किसी का सहारा नहीं होना.
हम्म. <laughs>
उनकी वाइफ भी पकड़ कर चलती थी, उन्हें बोली नहीं बोले अब तुम मत चलो, मेरे हाथ पकड़ो, मैं खुद अपना चलता और आते जाते माशाल्लाह.
हम्म.
बस उनका अल्लाह का करम है और सबकी दुआओं से अल्लाह ताला ने एक महीने में इतना कवर हुआ उनको.
क्या धन्यवाद. आप भी होगे दीदी, और ऐसे ही आपकी मुलाकात मैं लूंगा दो महीने के बाद कि आपको भी कैसा फील हो रहा है. हम्म ठीक है दीदी.
जेवण समोर आणलं का त्यांना उलटी व्हायची पहिले, पण आता तशी काही कंडिशन नाही आहे. एकदम ओके, व्यवस्थित.
हम्म.
दोन टाइम, तीन टाइम जेवण करू राहिले.
क्या बात आहे. आणि जे वजन कमी होतो ते कमी होत नाही ना आता?
नाही, आता नाही.
डायलिसिस नंतर वजन कमी व्हायचं त्यांचं, ते होत नाही ना आता?
हा, ते आता रेग्युलर राहू राहिले.
बर, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला मेडिसिन एकदम क्लिअर लागू झालं हे मान्य आहे.
हा, हो.
आणि थोड्याच दिवसामध्ये मित्रांनो, फक्त एक सव्वा महिना झालेला आहे आणि थोड्याच दिवसामध्ये त्यांचंही डायलिसिस बंद होईल. कॅन्सर पेशंटला, एच आय व्ही पेशंटला किंवा बाकीच्या पेशंटला चार ते सहा महिने लागतात रिकव्हरी पूर्ण यायला. परंतु डायलिसिस पेशंटमध्ये काय होतं की आपण जे त्यांच्यामध्ये मेडिसिन टाकतो ब्लडमध्ये, तर ते ब्लड दोन दिवसाला एक दिवस त्यांच्या बॉडीमध्ये ब्लडमध्ये ते मेडिसिन राहतं आणि एक दिवसांनी पुन्हा ते डायलिसिस करून येतात किंवा दोन दिवसांनी करून येतात आणि मग ते मेडिसिन पूर्ण त्या मशीनमध्ये निघून जातं आणि त्याच्यामुळे त्यांना फरक पडायला थोडा वेळ लागतो. पण मी सांगतो ना की आपल्या हिंदू धर्मामध्ये एक म्हण आहे, रसाळ बीजापोटी फळे रसाळ गोमटी. माझ्याकडून म्हण चुकलेले आहे, पण तुम्ही समजून घ्या, भावना तुमच्यापर्यंत हा तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील. तर मला सांगायचा उद्देश असा की सरांचं म्हणजे आपल्या भावाविषयीचं कर्तव्य ते पार पाडतायत, आपल्या बहिणीविषयीचं कर्तव्य स्वतःची किडनी देऊन पार पाडलं आणि आज त्या बहिणीची जी किडनी त्यांनी डोनेट केली होती ती किडनी आता पूर्णपणे डॅमेज झालेली आहे. म्हणजे बहिणीच्या चुकीमुळे झाली ती. बहिणीला जास्त मटण, मीठ वगैरे असं खायला लागतं जास्त आणि त्याच्यामुळं ती किडनी भावाची त्यांनी डॅमेज करून टाकलेली आहे आणि दुसऱ्या किडनी पण चाळीस टक्के काम करते. तर आपली साईबाबांना, आई जगदंबेला ही प्रार्थना असेल, नागेबाबांना, की लवकरात लवकर या मेडिसिनमध्ये ते आज माझ्याकडे मेडिसिन बहिणीसाठी घ्यायला आलेले आहे. जसं त्यांच्या भावाला फरक पडला तसंच या बहिणीला फरक पडावा. रात्री माझ्याशी खूप वेळ ते बोलत होते की सर काय होईल माझ्या बहिणीचं, कसं होईल, काय होईल. त्यांना सगळ्या गोष्टी बाकीच्या सांगितल्या, पण हे रिझल्ट मिळाल्यानंतर आपण त्यांना काय रिझल्ट मिळाला हे नंतर पाहू. आज त्यांचा चेहरा तुम्ही बघून घ्या, पूर्णपणे अंगावर सुजा आहे. या ठिकाणी पूर्ण अशा ते इंजेक्शन हे झाल्यामुळं असे गाठी येते. हे देखो, हम्म. ये हाँ, एक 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 सेकंड, एक सेकंड, एक सेकंड लेता है आगे.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
ये पूरा गाल भी और आँख भी पूरी हो गई.
चेहरा बघा आणि हात पण बघा, चेहरा पण दाखवा.
ये आग आग दिखाओ आपकी.
चश्मा.
निकाल निकाल, चष्मा निकाल शरू.
ये पूरी
हम्म,
डरो मत, हाँ, डरो मत.
नसा.
हम्म, ये पीछे से हाथ दिखाओ, ये अपन पीछे से
बेटे रुको.
ये पूरी नसा हो.
पीछे से, हाँ.
देखो. अभी ये ना कि पूरी बॉडी ना उनकी डॅमेज हो गई है दोस्तों.
पूरा डैमेज है. पूरी बॉडी इतनी सी. हाँ.
अं, आणि ही नाही, ही पूर्ण बॉडी ना त्यांची अशी डॅमेज झालेली आहे. तर अ, आपल्याला फक्त थोड्या दिवसामध्ये एक दोन महिने जर त्यांनी अ, आहारावर कंट्रोल केलं, सांगितलेली पथ्ये पाळली, कारण कोणतंही औषध मोठं नसतं जगात, त्याची पथ्ये जी असतात ना ती महत्वाची असतात. आणि त्यांनी शपथ घेऊन सांगितलेलं आहे की ते अजिबात आता मटण खाणार नाही. <laughs> ठीक आहे. आ, आपण त्यांना आज औषध देतो. आपण पुन्हा एक ते दीड महिन्याने मित्रांनो भेटूया आणि त्यावेळेस यांची अवस्था पुन्हा चेक करूया. धन्यवाद. Thank you, thank you sir.